या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. सर, केंद्र सरकारनं GSTत ऐतिहासिक सुधारणा केल्यात, 22 सप्टेंबरपासून त्या लागू होतील. या सुधारणांचं नेमकं स्वरूप काय आहे?
आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी 15 ऑगस्टला डिक्लेअर केलं की आपण GST धमाका दिवाळीच्या वेळेला आणणार आहोत. आपल्या फायनान्स मिनिस्टर माननीय सीतारामन मॅडम यांनी ते त्याच्या आधीच इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि आता या ज्या सुधारणा आहेत त्या 22 सप्टेंबरपासनं अंमलात येणार आहेत. या सुधारणांमध्ये त्यांनी बेसिकली दोन प्रकारच्या सुधारणा केलेल्या आहेत. एक म्हणजे रेटमध्ये रिडक्शन केलेलं आहे. रेट म्हणजे काय की जी काय आपण वस्तू घेतो त्या वस्तूवरती जो लागणारा कर आहे त्या कराच्या मध्ये त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी जवळजवळ 95% गुड्सवरती त्यांनी रेट कमी केले आणि ज्या सर्व्हिसेस आहेत त्याच्यात जवळजवळ 90% सर्व्हिसेसवरती रेट कमी केले. हा झाला एक प्रकार. आणि दुसरा प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये जे काही रिफॉर्म्स त्यांनी केलेत त्या रिफॉर्म्समध्ये ईज ऑफ बिझनेस आणि ईज ऑफ रजिस्ट्रेशन आणि ईज ऑफ रिफंड हे जे त्यांनी नवीन सुरू करायचा प्रयत्न आहे, आता याच्यासाठी कधीपासून ते इम्प्लिमेंट होईल याच्या तारखा वेगळ्या आहेत, तर ते आपण नंतर पुढे बोलूया.
सर, तुम्ही